आजकाल लोक हजारो मित्र बनवतात, परंतु आपल्या मनातलं खालीपण हे जातच नाही. रस्त्याने चालायचं जरी ठरवलं तर आसपास एवढी गर्दी असते आणि एवढ्या गर्दीतून चालत असताना देखील आजकाल प्रत्येक जण इथे एकटा पडलाय. आणि मग काय, तर डिप्रेशन मध्ये गेलो. डिप्रेशन आहे मला. अरे का आहे हे डिप्रेशन? तर डिप्रेशन मधून बाहेर येण्याची एक कॅप्सूल आहे माझ्याकडे. म्हणजे काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या तुम्हाला तुमच्या एकटेपणातून, तुमच्या डिप्रेशन मधून तुम्हाला बाहेर पाडेल. या 10 गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर अंगीकारल्या तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये स्वतःला कधीच एकटे समजणार नाही, स्वतःला कधी डिप्रेस समजणार नाही. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्यापूर्वी तुम्ही जर आपलं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपल्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर डिप्रेशन किंवा एकटेपणातून बाहेर पडण्यासाठी सर्वात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही ते करा जे तुम्हाला करायला आवडतं. जर तुम्ही स्वतःला एकटे समजत असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही अशी कुठलीच गोष्ट करत नाही ज्या गोष्टीवर तुमचं प्रेम आहे, जी गोष्ट करायला तुम्हाला सर्वात जास्त आवडते, जे करून तुम्हाला समाधान मिळतं. जोपर्यंत तुम्ही ते करत नाही ज्याने तुम्हाला आनंद मिळतो, तोपर्यंत तुमचा एकटेपणा दूरच होणार नाही. म्हणूनच मित्रांनो, ते करा जी गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडते. दुसरी गोष्ट, लव्ह युअरसेल्फ. स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःवर प्रेम करणारे खूप आनंदी असतात. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकणार नाही तोपर्यंत तुमचा एकटेपणा कधीच संपणार नाही. कारण जे लोक स्वतःवर प्रेम करत नाही ते लोक नेहमीच दुसऱ्यामध्ये प्रेम शोधण्याचा प्रयत्न करतात. प्रेम मागू नका, तर ते प्रेम स्वतःवर करायला शिका. तुम्ही कधीच एकटे पडणार नाही, कारण स्वतःवर प्रेम करणारे लोक इतरांना फार आवडतात. तिसरी गोष्ट, to become yourself to help others. जेव्हा तुम्ही एखाद्याची मदत करतात तेव्हा तुम्ही स्वतःला एक चांगली व्यक्ती समजत असता. इतरांच्या नजरेत तेच लोक चांगले बनू शकतात जे लोक स्वतःच्या नजरेत खूप उंचावर असतात. इतरांची मदत जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमच्या मनाला माहीत असतं की तुम्ही खूप चांगलं काम करत आहात, तेव्हा तुम्ही स्वतःला कधीच एकटं समजत नाहीत. चौथी गोष्ट, always use your alone time wisely. जेव्हा तुम्ही एकटे असाल तो वेळ कधीच असाच वाया घालवू नका मित्रांनो. आणि ज्या लोकांमुळे तुम्हाला त्रास होतो त्या लोकांच्या विचारात तर अजिबातच वाया घालवू नका. तर तुमचा तो अमूल्य वेळ समजूतदारीने घालवा. असं काही करा जे करून तुम्हाला समाधान वाटेल, आनंद मिळेल. पाचवी गोष्ट, to make book as your friend.
पुस्तकांशी मैत्री करा. आजकाल खूप कमी लोक आहेत जे चांगली पुस्तकं वाचतात. चांगली पुस्तकं तुमच्या आयुष्यातला जीवनाला नेहमी मार्गदर्शक ठरतात. एकटेपणामध्ये पुस्तकांसारखा सोबती दुसरा कुणीच नाही मित्रांनो. सहावी आणि सर्वात महत्वाची गोष्ट, रोज कमीत कमी 10 मिनिटांसाठी तरी ध्यान धारणा करा, मेडिटेशन करा. कारण सातत्याने नियमित ही गोष्ट जर केली तर डिप्रेशन कुठल्या कुठे पळून जाईल. ध्यानधारणा केल्याने मनाला मिळणारी शांती ही कितीही पैसे दिले तरी विकत मिळणार नाही मित्रांनो. सातवी गोष्ट, leave the negative people from your life. ज्या लोकांशी बोलून तुम्हाला नैराश्य येतं, दुःख पोहोचतं, तुम्ही डिमोटिवेट होत असतात, अशा लोकांना तुमच्या आयुष्यापासून लगेचच दूर करा. आठवी गोष्ट, आनंदी लोकांसोबत राहा. नेहमी अशा लोकांसोबत राहा जे नेहमी खुश राहतात, नेहमी हसत राहतात, आयुष्यात नेहमी काहीतरी पॉझिटिव्ह करत राहतात. अशा लोकांची सोबत असेल तर तुम्हाला कधीच एकटं फील होणार नाही. नववी गोष्ट, दिवसभर फक्त घरातच बसून राहू नका. जे लोक दिवसभर घरात बसूनच राहतात आणि काहीच करत नाही त्याच लोकांना नेहमी एकटेपणा, डिप्रेशनला सामोरं जावं लागतं. काहीतरी करत राहायला हवं. बाहेर जा, योगा करा, एक्सरसाइज करा, काहीतरी नक्कीच करत राहा. मेंदूला नेहमी बिझी ठेवा. दहावी गोष्ट, always improve yourself, always work on yourself. नेहमी स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी काम करत राहा. मी जे काही काम करत आहे ते काम काल जसं केलंय त्यापेक्षा आज कसं बेटर करता येईल याकडे लक्ष द्या. स्वतःसाठी आपला अमूल्य वेळ खर्च करा. बघा तुम्हाला किती आनंद मिळेल. एकटेपणा तर दूर दूरपर्यंत तुम्हाला जाणवणारही नाही. आपण या 10 गोष्टी किंवा आपण या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या आहेत त्या गोष्टी आयुष्यात करायचं विसरूनच जातो आणि त्यामुळे मग आपल्याला कुठेतरी एकटेपणाला सामोरं जावं लागतं. स्वतःच्या जीवनाचा भाग जर आपण या गोष्टी बनवल्या तर तुम्हाला एकटेपणा कधीच येणार नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपलं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends, thanks for watching.